नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळ स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि वाजलेले आहेत 8. मुलं गेलेली आहेत स्कूलला. त्यांना मी टिफिनसाठी मस्त असे पराठे बनवलेले. तर चला म्हटलं मी सुद्धा नाश्ता करून घेते. बाहेर मस्त असा पाऊस पडत होता. काल जरा पावसाने सुट्टी घेतलेली, पण आज सकाळपासून पुन्हा पाऊस चालू झाला. तर चला म्हटलं सर्वात आधी नाश्ता करून घेऊया, कारण की आता मला बाकीची सुद्धा कामे करायची होती. आणि मग माझं काम आवरलं, थोडा वेळ बसले मी, तर बाहेर पुन्हा खूप जोरदार पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाला की मला पुन्हा भीती वाटते की घरात पाणी येण्याची शक्यता असते. तर इथे म्हटलं चला जेवण करून घेऊया. 10 10:30 वाजले होते. तर मस्त अशी मी पालक आणि शेपूची भाजी घेतलेली. आता एकीकडे भात लावला आणि आता मी इथे भाजी बनवणार आहे. मी पालकमध्ये थोडी शेपूची भाजी मिक्स करते, त्याने आपली भाजी अजूनच छान बनते. तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा. आणि खरंच ही भाजी चवीलासुद्धा खूप छान लागते. मुलांना समजतसुद्धा नाही की ही पालकची भाजी आहे. आता इथे मी भाजी छान अशी कट करून घेतली आणि एकदम साधी सिंपलच भाजी रेसिपी करणार आहे आणि ही भाजी खरंच खूप टेस्टी लागते. आता इथे त्यासाठी इथे मी पाहू शकतो तुम्ही पालक आणि शेपू छान अशी बारीक चिरून घेतली, स्वच्छ धुवूनसुद्धा घेतले. आता इथे मी त्याचा मसाला काढून घेते, म्हणजे ज्याला जे जे साहित्य लागत आहे ते ते जास्त काही मी यूज करत नाही. कांदा किंवा खोबरं आम्ही शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ घेतो आणि ते थोडंसं असं मिक्सरला ग्राइंड करतो. अशा प्रकारे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाणे तुम्ही भाजून घ्या किंवा असे घेतले तरी चालतात. आता इथे तेल तापत ठेवलं, तेलामध्ये जी मी भाजी चिरून घेतली ती टाकायची. सर्वात आधी ती भाजी छान परतून घ्यायची आणि मग छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर मग आपण जे मिक्सरला ग्राइंड केलं होतं शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण ते टाकायचं आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चण्याची डाळ किंवा मुगाची डाळसुद्धा टाकू शकता, पण मी इथे डाळ टाकलेली नाही आहे. आणि आता झाकण ठेवून आपण 15-20 मिनटं छान ही भाजी शिजून द्यायची. तोपर्यंत एकीकडे लगेच डाळीला फोडणी घालून घेतली मी आणि मग अशा प्रकारे सर्व जेवण माझं रेडी आहे. आता मुलांचीसुद्धा यायची वेळ झाली, तर आता आम्ही थोड्याच वेळात जेवण करून घेतो. तर अशा प्रकारे मुलगा माझा स्कूलमधून आला, मग आम्ही एकत्र सगळे जेवायला बसतो. जेवण करून झाल्यानंतर मग मी सगळं जे आहे माझं ते काम आटपून घेते. आणि असं असतं म्हणजे सकाळचं रुटीन. आता मुलगी माझी स्कूलमधून आलेली आहे, तिच्यावर जरा गप्पा केल्या. आणि तुम्हाला म्हटलं ना माझी तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे मी जरा झोपलेली, पण ती स्कूलमधून आल्यावर तिच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या लागतात आणि तिची एक्झाम चालू आहे, तरी ती इथे अभ्यास करते. तर आजचा ब्लॉग इथेच.